नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचं धम्म आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचा मंगल हो हेच बुद्धाच्या नेहमी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करूया. आज आपण सातव्या भागामधला तिसरा भाग आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो. चला आता तिसऱ्या भागामध्ये काय लिहिलं आहे ते वाचायला आपण स्टार्ट करूया. तिसरा भाग, बुद्धाने काय स्वीकारले? बुद्धांच्या शिकवणीचे पहिले वैशिष्ट्य असे की सर्व गोष्टी मंदबिंदू मन आहे हे त्यांनी मानले. मन सर्व वस्तूच्या अग्रभागी असते, सर्व वस्तूत श्रेष्ठ आहे. ते सर्व वस्तूवर अंमल चालविते, त्यांची निर्मिती करते. मनाचे आकलन झाले की सर्व वस्तूचे आकलन होते. मन सर्व मानसिक क्रियांचे मार्गदर्शन करते. मन सर्व मानसिक शक्तीचे मुख्य आहे. मन हे त्या शक्तीचे बनलेले असते. ज्या बाबीकडे लक्ष पुरविणे आवश्यक आहे असे पहिले बाब म्हणजे मनाचे संस्कार. बुद्धांच्या शिकवणीचे दुसरे वैशिष्ट्य असे की आपल्यामध्ये निर्माण होणाऱ्या आणि आपल्यावर बाहेरून ज्याचे परिणाम होतो अशा सर्व बऱ्यावाईट गोष्टींचे मन हे उगमस्थान आहे. जे जे वाईट आहे, वाईटाशी संबंधित आहे आणि त्याच्या अधीन आहे ते ते मनातून उत्पन्न होते. जे जे चांगले आहे, चांगल्याशी संबंधित आहे आणि त्याचे अधीन आहे ते ते सर्व मनातूनच उत्पन्न होते. ज्याप्रमाणे गाडी ओढणाऱ्या बैलाच्या पावलामागोमाग गाडीचे चाके जातात, त्याचप्रमाणे अशुद्ध चित्ताने जो बोलतो किंवा कृती करतो त्याचे मागोमाग दुःख येते. म्हणून चित्तशुद्धी हे धर्माचे सार होय. बुद्धांच्या शिकवणीचे तिसरे वैशिष्ट्य पापकृती टाळणे हे होय. त्यांच्या शिकवणीचे चौथे वैशिष्ट्य असे की खरा धर्म हा धर्मग्रंथात नसून धर्मतत्त्वाचे पालन करण्यात आहे. बुद्धांचा धर्म ही त्यांची स्वतःची निर्मिती नव्हती असे कोणी म्हणू शकेल का? हा आपला सातव्या भागामधला तिसरा भाग आपला वाचन झाला आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय. साधू साधू साधू.